सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून ड्युटीवर असलेल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यात खळबळ उडवली आहे. या प्रकरणात रोज नवीन खुलासे समोर येत आहेत. अशातच डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकीकडे डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर राजकीय वातावरण तापलं असताना या प्रकरणात SIT चौकशी स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. धडाकेबाज महिला IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेतृत्वात ही चौकशी होतीये. याच दरम्यान फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील सुसाईड नोटमध्ये नाव समोर आल्यानंतर पोलीस खात्यानं पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेवर सर्वात मोठी कारवाई केली आहे. फलटण पोलीस ठाण्यातील निलंबित PSI Gopal बदनेला पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी बदनेला सेवेतून बडतर्फ करत असल्याचे आदेश काढले आहेत. PSI Gopal Badne सध्या फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत आहेत. पोलीस सेवेतून त्यांना बडतर्फ करताना त्यांच्यावर पोलीस दलाची प्रतिमा मलिन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. गोपाळ बदने हा 2 वर्षापासून फलटण पोलीस ठाण्यात कार्यरत असून तो यापूर्वी फलटणमधीलच बरड पोलीस स्टेशनमध्ये सेवेत होता. बदने हा मूळचा बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील चांदापूर गावचा असल्याची प्राथमिक माहिती आहे. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील सुसाईड नोटमध्ये नाव समोर आल्यानंतर PSI Gopal बदनेबाबत अनेक धक्कादायक गोष्टी बाहेर आल्या. त्याने मृत महिला डॉक्टरलाच नव्हे तर इतर अनेक महिलांनाही त्रास दिल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. त्याच्यावर महिलांना छेडछाडी करणं, डोळा मारणं अशा अनेक संतापजनक घटना त्यानंतर समोर आल्या. संबंधित डॉक्टर महिलेनं गळफास घेऊन स्वतःला संपवलं. यावेळी तिच्या हातावर पेनानं सुसाईड नोट लिहिल्याचं आढळून आलंय, ज्यामध्ये PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांची नावं घेतली होती. यामध्ये आरोपीने आपला मानसिक आणि शारीरिक छळ झाल्याचा गंभीर आरोप केला होता. या प्रकरणी आधी बनकरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर बदने हा 2 दिवसांनी फलटण पोलीस ठाण्यात सरेंडर झाला होता, पण त्यावेळी फोन त्याच्यासोबत नव्हता. पण आता पोलिसांना बदनेचा फोनही हाती लागलाय. त्याच्या नातेवाईकांनीच त्याचा फोन पोलिसांना आणून दिल्याचं सांगितलं जात आहे. फलटणमधील ज्या हॉटेलमध्ये महिला डॉक्टरनं स्वतःचं जीवन संपवलं त्या महिलेचं हॉटेलमधील CCTV footage देखील समोर आलंय. त्याचबरोबर या मृत्यू प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी असलेल्या PSI Badne याचा मोबाईलही आता पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळे आता CCTV footage आणि आरोपीचा मोबाईलमधील डाटा यावरून आता प्रकरणात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. याच दरम्यान PSI बदनेवर मोठी कारवाई करण्यात आली आहे.